नमस्कार. 30 ऑगस्टची yawal चोपडा रस्त्यावर झालेल्या अपघाताची विशेष बातमी. yawal चोपडा रस्त्यावर वडोदा गावाच्या जवळ दुचाकीद्वारे जात असलेल्या एका वृद्ध दाम्पत्याच्या दुचाकीला मागून एका दुचाकी चालकाने धडक दिली. या अपघातामध्ये दोघे जण जखमी झाले. हा अपघात शुक्रवार दिनांक 30 august रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास घडला असून जखमी अवस्थेत दोघांना yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल केले आहे. दोघांवर प्रथम उपचार करून पुढील उपचाराकरिता त्यांना जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे.
पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. पंढरपूरची वारी म्हणजे शेकडो वर्षांपासून चालत आलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. राज्यातील लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात, त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व सुरक्षितता केली पाहिजे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय. त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे 10,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.
yawal ते चोपडा रस्त्यावर वडोदा हे गाव आहे. या गावाच्या जवळून मोटरसायकल क्रमांक MH 19 AB 1299द्वारे जनार्दन प्रल्हाद नारखेडे वय 65 व त्यांच्या पत्नी आशाबाई जनार्दन नारखेडे वय 60 वर्ष, दोघे राहणार डांभुर्णी हे जात होते. दरम्यान त्यांच्या दुचाकीला यावलकडून चोपड्याकडे भरधाव वेगाने जात असलेल्या दुचाकी क्रमांक MH 19 AZ 8810वरील चालकाने धडक दिली आणि तो फरार झाला. या अपघातानंतर जनार्दन नारखेडे आणि आशाबाई नारखेडे दोघं गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना घटनास्थळावरून उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांच्यावर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कोमल नरवाडे पाटील, डॉक्टर अनुजा चालाक, अधिपरिचारिका ज्योत्स्ना निंबाळकर, आरती कोल्हे, संजय जेधे आदींनी उपचार केले आहे. यातील जनार्दन नारखेडे यांच्या डोक्याला जबर दुखापत असल्याने त्यांना पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या अपघातासंदर्भात जनार्दन नारखेडे यांचे चिरंजीव यांनी yawal पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे.